हा बरं, ते माझी निळ्या कलरची डायरी कुठे आहे? दे बरं मला, ते चेक करायचे आहे. मला काम आहे थोडं. आणि बघ, तिला घेऊन तू बाहेर जा, मला थोडा हिशोब लावायचा आहे, तर मला फोन पण लावायचा आहे, एक दोन डिस्टर्ब होईल मला. तिला घेऊन जा तू बाहेर.
हेच ना?
हो हो, हीच हीच. जा सोना, जा खेळा बाहेर. मला हिशोब अगं एक ना हेच नाही लागून राहिलं. मी ना त्या दिवशी ना सॅटर्डेला एक लाख पंचावन्न हजार दिले का अकरा लाख पंचावन्न, काही मला लक्षातच नाही येऊन राहिलं. त्यांनी मला दोन मागितलं होतं, मला एक दिले की दोन दिले, मला डोक्यातूनच निघून गेलं ते. आणि मी ते लिहिलं की नाही लिहिलं हे चेक करायचं आहे, कारण लिहिलं जर नसेल ना तर आता मलाच कन्फर्म नाही आहे की मी नेमके दिले किती त्यांना. आता त्यांना कसं म्हणू की हे मला आठवत नाहीये. हा, त्याच्यात मला त्यांच्यासोबत बोलायच्याच आधी मला पाहून घ्यायचं आहे की मी लिहिले काय. लिहिलंच असेल तर मग काही विषयच नाही.
अहो लिहिलं असेल ना तुम्ही, रोज रात्री तर लिहिता तुम्ही दिवसभराचं कोणाला काय दिलं, कोणाचं वापस आले, काही आले, याच डायरीत असते ना. पहा ना शांततेनं. काही नाही, मी घेऊन बाहेर जातो, हे काही म- नाही. अं, तुम्ही बसा शांततेनं. चहा घे देऊ का आणून? आ चहा आणा, फ्रेश माइंडनं पाहत बसा. हं? हे सापडतेच, एवढा काही हिशोब काही असते का?
हो ना, लिहिलेलं तर असेलच असं वाटते, पण मला आठवतच नाही की माझ्या डोक्यातलं ते गेलंच ना गं. ते कसं नेहमी येतात, पैसे घेऊन जातात, तर म, आता ते क्लायंट असल्यामुळे ते काय चालूच राहते थोडंफार. पण माझ्या लक्षात नाही येऊन राहिलं त्याचे दोन लाख पंचावन्न दिले की एक लाख पंचावन्न दिले. ते मला एक म्हणत होते, सॉरी दोन म्हणत होते, दोन लाख पंचावन्न द्या. पण मी म्हटलं होतं की नाही, सध्या माझ्याकडे पैसे नाही, मी एक पंचावन्न देतो असं म्हटलं. पण नेमकं मी त्याला दिले का नाही दिले काय कन्फ्युज आहे जरा. एक तर त्या दिवशी अं, रवी सोबत नव्हता, रवी सोबत असताना तर मग त्याला विचारलं असतं.
अ, काही नाही, अशी शांततेनं पहा. आणि एवढं काय मग ते का त्याला तुम्ही विचारू नाही शकत का की किती देल ते? हा शू शू शू, चल चल आपण हिला बाहेर घेऊन जातो.
अगं ती खेळते, पण जा माझ्या डोक्यातच माझा तो हिशोब नाही लागून राहिला. अं, हो, हे ऐकून राहिली नाही. अरे संध्याकाळी पिक्चरला जायचं का? चलते का आता? चल ना, माझ्याकडे पूर्ण वेळ आहे. आज आपण पिक्चरला जाऊया का? खूप दिवसाचं तुला मी कुठं पिक्चरला वगैरे नेलंच नाही. आज ना मस्त जाऊ दोघंच, असं एकदम मग निवांत वेळ घालू. हा चल, मस्त पिक्चर पाहू, मस्त छान दोघं जण संध्याकाळी फिरू. हा चौपाटीवरती काहीतरी खाऊ छान, रात्री डिनर करूनच घरी येऊ.
आ? काय झालं तुम्हाला आता? तर तुम्ही म्हणता तुम्हाला हिशोब नाही लागून राहिला आणि तुम्हाला ए, आम्ही थांबू नका म्हणता इथं रूमच्या बाहेर जरा आता डायरेक्ट वेळच वेळ आहे तुमच्याजवळ, पिक्चर लेन डिनर. काय झालं काय? टेन्शन आलं का? मी चहा देतो ना पाठवून, तुम्ही टेन्शन नका घेऊ, तुमचं लिहिलेलं असेलच.
चुप चुप, जेवढं म्हणतो तेवढं होले होला. ते मंदा पाहून राहील तिथून, मंदा इथंच आहे दरवाजाच्या आडी. जेवढं म्हणतो तेवढं होले होला.
हो असं आहे का? <laughs> हो चला ना, किती दिवसाचं कुठं गेलो नाही हो आपण. मी तर म्हणते आपण दोघंच जाऊ मस्त, मुलांना घरीच ठेवू आजी आबाजींजवळ. कुठे चालले बाप्पा, एवढा प्लॅन ठरवून राहिले? याच्याजवळ तर थोडासा वेळ नसते ना, आता बायको यायला पिक्चरला घेऊन जायला टाईम आहे का लागे?
हो तेच म्हटलं, काय किती दिवस झाले काही निवांत वेळच नाही मिळाला आपल्या दोघांना. चल मी तर म्हणतो खरंच राहू दे पोरांना घरीच, आई आई सांभाळते. हा हं. आणि मस्त चल आज ना तू छान मस्त तो तुझा पिंक कलरचा ड्रेस घाल, मला तू खूप आवडतो. हा तो ड्रेस घाल छान मस्त, आणि चल बरं जाऊया आपण. तुला काही काम नाही आहे ना? तुला तुला यायचं आहे ना? नाही तुझ्या मनाविरुद्ध अजिबात नाही. तुला यायचं आहे का? म्हणजे तुझ्याकडे वेळ आहे का? तर जाऊया आपण, कारण सगळं काही तुझ्यासाठी होणार. आणि
आ, नाटकही पण किती चांगलं वाटते हो. म्हणा म्हणा अजून म्हणा एकदा राणी.
हो राणी सरकार, तुमची आज्ञा सर आखोपर. सध्या म्हणशील तर सध्याच जाऊया आपण, एका क्षणात. जिथं म्हणशील तिथं, तू म्हणशील तिथं मी तयार आहे. तू नाही, मी आणि माझी बायको जाणार. तुम्ही तुमच्या आजीजवळ घरी राहा मस्त. आ, अजिबात यायचं नाही. हे घरी ठेवा रे लेकरं, हे लेकरं घेऊ नका सोबत, मला मदत करतात. या या ऊ काही बोलू देत नाहीत आम्हाला, मदतच लावते. या या, तुझ्यासोबत नाही बोलून राहिलो मी, मम्मी सोबत बोलून राहिलो. मम्मीला फिरायला नेतो मी, पिक्चर पाहायला जातो आम्ही. घरी शांततेनं आजीजवळ राहायचं, त्रास द्यायचा नाही आजीला, हो ना? आणि दादा म्हणेन तसं ऐकायचं. दादाला सांभाळशील ना बाई?
हो हो, बाई दादाला सांभाळते, दादा बाईला सांभाळते, मग काय तर आपण जाऊ मस्त पिक्चरले.
मग आहेतच माझे लेकरं गुणाचे, हुशार आहेत ते. आता त्यांची आईच हुशार म्हटल्यावर लेकरं काऊन नाही हुशार होतील?
अ बापरे, एवढं कौतुक! मी तर आज म्हणजे अगदी फुलून जाईन ना कौतुकाने. एवढा ताल तळते हिडक्या बळायची. कधी पाहिलं होतं काय? कधी घरचं जेवण नाही भेटलं पोटभर, आणि आज लागे हॉटेलात चालली माझ्या पप्पाच्या पैशावर, माझ्या भावाच्या राज्यात. हिच्या बापाच्या घरी कधी भेटलं होतं का? उड्या मारते फुकटची. कुठं कायचा प्लॅन चालू आहे तुमच्या दोघांचा?
कोण? नंतर या, वेळ नाही आम्हाला.
ओ काय म्हणता तसं म्हटलं दादा, वेळ नाहीये म्हणजे बोल- बोलायला वेळ नाहीये का बहिणीसोबत?
अरे मंदा आहे का? मला वाटलं कोणी कोणच आहे म्हटलं रिकाम टेकडं उगाच आलं. काय ग, तुला थोडस समजत नाही का ग मंदा, काही नॉक करून यायचं का काही?
हो मंदाताई, काय होतं काम? काम काम काय नाही. कुठे चालले तुम्ही दोघं जण? मी येऊ का? मी पण खूप दिवस झाले घरातल्या घरातच आहे ना, बोर झालं मला आता.
मंदाबाई, हे नखरे नवऱ्याच्या घरी चालत असतात. मी घरात बोर झाली, मला कुठंतरी फिरायला जायचं आहे, इथं थोडी चालत असतात. इथं आता आम्ही आमच्या बायकोला न्याव फिरायले का तुले न्याव? <laughs> तूच सांग बुवा, आता पेच प्रसंगच आहे ना. उगाच तू तर समजदार आहे, शिकलेली आहेस, हुशार आहे, स्टँडर्ड आहेस, तुला तर हे प्रश्न अगदी सहजतेने सुटायला पाहिजेत. हा, हे सगळे नखरे नवऱ्याजवळ चालत असतात. मी बोर झाली, माझ्या स्वयंपाक करायला कंटाळा आला, बाहेर जेवायला जाऊया, हे सगळं तिकडे चालत असते, <laughs> इकडे थोडी. बरं मी काय म्हणतो मोहिनी, मोहिनी आवर बरं लवकर, चल बरं राणी, आज छान जाऊया आपण. आज सगळं राणी सरकार म्हणतील तसंच.
हम्म, बरोबर आहे त्याचंही. मी उगाच म्हटलं त्याला सोन्याचं तोंड लोण्याचं केलं, हलकटल्या बोळ्याचा. बायकोला घेऊन चालला, बहिणीने नेलं असतं का त्याचं का शिल्लक खाल्लं असतं काय? त्या काय पिक्चर पाहायला चालला मोठा, तर का मी का म्हणता जाऊन बसलीस का त्याच्या? मला काय घेणं आहे? म्हटलं तसंच टाइमपास म्हणून येते. कसं आहे हो दादा, दादा आजपर्यंत मला सोडून कधीच गेला नाही. दर दिवाळीला मी इथं असली की कुठलाही प्लॅन असला तरी मला विचारून करायचा. आता आम्ही का जात नाही का पिक्चरला वगैरे, पण मला घेऊन जायचा ना तू, सर्वांना घेऊन जायचा ना. आज लगे एकटा बायकोला घेऊन चालला, पण मला नाही, मला तोंडानं म्हटलं तरी नाही म्हणून राहिला. असंच असते खरंच. त्याला माहिती आहे ना मी इथे येऊन पडली म्हणून, म्हणून असं हलकटासारखं बोलला मला हिच्या समोर.
कसे आहो असं म्हटलं त्याला खराब वाटलं ना. आणि तू आपण कुठे चाललो आता? तर तुम्ही आमचा हिशोब नाही लागून राहिला. आता का पिक्चर चाललो का आपण?
पिक्चरले कुठे व तुला सांगितलं माझ्या दोन लाखाचा घपला झाला, मला हिशोब नाही लागून राहिला. तो आकडा समजेपर्यंत माझ्या डोक्यात किडे पडून राहिले. पिक्चर गिक्चर कुठे जाय, एक कप मस्त चहा करून आण मला आणि तिच्या पुढे नाटक करत राहा संध्याकाळी लोक. काही पिक्चर गिक्चर नाही चाललो कुठे ना डिनर डानर कायचं बापा, ते घरीच कर काय करायचं आहे ते. आणि मला पहिले आकडा दिसू दे की मी लिहिलाय की नाही लिहिलाय. ते तिला जळवायचं होतं मला, म्हणून तसं केलं. तिला टोमणा मारायचा होता की सगळे बाईची हाऊस न्यूज जे असते ते नवरा कसं पूर्ण करते आणि तिचा नवरा खरोखर चांगला आहे तो पाहुणा, हे आम्हाला माहिती आहे, तिलाही माहित आहे, तिला ते स- समजते पण उमजत नाही ना. तिला ते उमजून आणण्यासाठी मी तिला हा टोमणा मारला. आता तू तिच्या पुढे जाऊन अं, मम्मी मम्मीला माहित आहे सगळं, तू मम्मीच्या ह्याच्यात हे कर की बा मम्मीचं डोकं दुखून राहिलं म्हणून आपण हा पिक्चरचा आणि जेवणाचा प्लॅन कॅन्सल केला असं तिले सांग. जाय जाय तुझं थोडं काम कर, मुले माय हे शोधू दे, जसं सांगितलं तसं कर. हा मम्मीला सांगतो बरोबर, मम्मीला म्हणा डोकं दुखते असं म्हणा, मम्मीला सांगेल आहे मी हे सगळं, तू फक्त असं म्हण.
हो हो चालते. बरं मी चहा करून देते ना तुम्हाला पहिले. तुम्ही टेन्शन नका घेऊ हा. तुम्ही लिहिलेलं असेल काही नका काळजी करू, नाही तर रवीला माहीत असेल. फॅक्टरीत कोण ना कोणी असेलच ना, कोणाच्या कोणासमोर दिले असतील ना.
त्याचं नको तू टेन्शन घेऊ, ते मी सांभाळतो, तेवढं काही नाही ते. आणि ते समोरचा व्यक्ती काही एवढा बेईमान नाही आहे, ते स्पष्ट सांगेल आपल्याला किती दिले. पण आपल्याला एक माहिती असावं किंवा मग एक आपल्याला एक असं अ, माहीत पाहिजे ना की नेमकं माझ्या ते डोक्यातून निघून गेलं, ते काय लक्षातच नाही आलं. नाही तर मी प्रत्येक गोष्ट लिहून ठेवतो. ते तू नको टेन्शन घेऊ, तू जेवढं सांगत तेवढं कर. जाय.
अ, ठीक आहे.
राणी सरकार दरवाजा लावून जा जा.
<laughs> हो नाटकात का होईना पण राणी सरकार म्हटलं की खूप चांगलं वाटते बरं. ही राणी खरखर खुश होते.
<laughs> चला बा, मग फुकट फाकट जर बायको खुश होत असेल तर मग रोज मी राणी सरकार म्हणायला तयार आहो. हा म्हटल्यानं काय जाते मला, बायको खुश होते ना, मग यापुढे काय आहे.
<laughs> हो बरोबर आहे. <laughs>
काय कशासाठी बोलवलं मला?
आता एवढं तर सांगा, मी एवढे नटून थटून तयार झाले कशी दिसते? आणि तारीफ जरा मनमोकळेपणानं करा, कंजूशी करू नका तारीफ करताना. तारीफ जरा चांगली करा, तुमची बहीण इथंच आहे.
काय अम, अ, अ, खूप सुंदर, खूप सुंदर. काय पाहा लागते बापा, असं वाटते की इंद्राकडची अप्सरा पृथ्वीवर अवतरली, ती सुद्धा माझ्यासाठी. चंद्र तारे सूर्य काय देऊ मी तुला, तुझ्या प्रेमाने माझा अंतरंग बहरला.
पाठ करूनही म्हणता येत नाही हो तुम्हाला. <laughs> नाही खूप छान. वाव किती हाव रोमॅन्टिक, किती माझ्यासाठी लिहिली ही कविता तुम्ही. एवढी सुंदर दिसते मी तुम्हाला, एवढी आवडते मी तुम्हाला.
काय बाई, टा- टॉमरेट धंदे करायला लावतो मला तू दादाही तसाच काही बी.
चुप, जेवढं सांगतो तेवढं करा. <laughs> तुम्ही पण काही कमी नाही दिसत बरं का, खूप छान. बाबू
शोना
बाबू
शोना, पप्पा घरातच आहे, जास्त ताल तोडू नका ना.
तुम्ही चुप बसा ना. <laughs> आजपासून ना मी तुम्हाला बाबूच म्हणणार आणि तुम्ही मला सोना म्हणायचं. मी खूप चांगली आहे ना, मी आवडते ना तुम्हाला. अहो कुठेतरी जाऊया ना फिरायला. आज ना मी घरी अजिबात काहीच बनवणार नाहीये. माझं डोकं खूप दुखतंय, खूप दुखतंय. हम्म डोक्यावर हातोडा मारते साजरा. टपऱ्या कानाची, फुटक्या डोळ्याची, भट डोक्षेची, डोकसं दुखते तिचं, ताल तोडते उगाच. मा भावाला येल पाडू पाडू येल पाडू पाडू गंडवते. उंदरी बांदरी दिसते निरा, झिपऱ्या गाल तोंड गालाची, डोकसं दुखते तिचं डोकसं हनरट्टी. अहो मी खरंच करणार नाही काही. काय नाटकं चालू आहेत? हा काय ताल तोडणं चालू आहे? हिडगेपणा काय जरा मान माणूस की आहे की नाही? घरात वयस्कर मंडळी आहेत, काही दुसरे काही कोणी घरी आलेलं आहे, एवढा काय फाजीलपणा लावला नाही ना? लयच तुम्हाला प्रेम उतरून राहिलं तर तुमच्या रूम मध्ये जा, इथे काय ताल तोडून राहिले? त्यात काय ताई, तुमच्या का पोटात दुखलं? मी कोणासोबत बोलत आहे? माझ्या नवऱ्यासोबतच बोलत आहे. आणि कोणाला जर ऐकायला एवढं वाटत असेल तर त्यांनी रूम त्यांच्या रूम मध्ये जाऊन बसायचं. पाहुणे मंडळींनी उगाच लोकांच्या घरात येऊन दुडबुड करायची नाही. उगाच कोणाच्या रूम मध्ये येणं, नक न करता आतमध्ये येणं बॅड मॅनर समजलं जातं. इथे आम्ही दोघं बोलत आहे ना, मग तुम्हाला इथे जर तुम्हाला वाटत असेल की बापरे काही खूपच काही वेगळंच आहे, तर मग तुम्ही यायला नाही पाहिजे. तेवढे मॅनर्स नाही आहेत का तुम्हाला? बघ बघ रवी, तुझ्यापेक्षा तुझी बायको किती चबर चबर करते, ते एवढी चरचर बोलते. हा काही तुला वाटते का गं? कोणाला बोलत आहे तू? रवी तू उभा कसा? हा चांगली दोन चार दे ठेवून इला, दे घराबाहेर काढून इला. अशी कशी बोलू शकते तुझ्यासमोर तुझ्या बहिणीला?
ताई आता मी कसं करू? तू जर एवढी आज्ञाधारक असती, घरी तू सगळ्याच्या शब्दाखाली राहिली असती, त्या नवरा जसा म्हणते तशी ऐकलं असतं, तर मी बी मा बायकोला तेवढं धाकात ठेवलं असतं बा, ती राहिली असती. आता तिला सगळंच माहिती आहे तू तुझ्या घरी कशी राहतं, तर तू तिच्यावर काय राब झाडतो? जाऊ दे ना बा, आता तू तशी तुझ्या घरी राहते, ते तशी तिच्या घरी राहते, त्यात काय नवीन आहे?
म्हणजे ती ती म्हणते स्वयंपाक करत नाही, तिचं डोकं दुखून राहिलं, मग कोणी करा? ती मोहिनी तिची लेकर घेऊन बसते. हा ही तो बायकोचं डोकं दुखते, मग सगळं मम्मीनेच करायचं का? मग त्यात काय आहे? त्यात काय नवीन आहे? आता तुमच्या इथं तुमचं सदैव डोकं दुखते, इकडे आल्या दिवाळीला उन्हाळ्यात की, की तुमच्या जाऊ करतातच ना, मग तुम्हाला सासूबाई नाही येत म्हणून तुमच्या सासूबाईच्या जागेवर तुमच्या जाऊ आहे, पण तुम्ही त्यांना करायला लावता. मग मला जाऊ, माझी जाऊची लेकरं लहान आहेत आणि माझी सासूबाई करतील यात की ना मला नाही, मला काय करत ना ते, माझं डोकं दुखते, मी उगाच थोडी म्हटलं, मी नाटक थोडी करते लोकांसारखं. आणि तुम्हाला एवढंच जर तुमच्या आईची दया माया क्यू येत असेल तर तुम्ही करा स्वयंपाक, आम्ही का नाही म्हटलं? पण तुमच्या ज्याने तर तेवढे भांडे घासले तर तुमचं कंबर दुखत होती बापा. माझ्या ज्याने होणार नाही स्वयंपाक वगैरे, माझं डोकं खूप दुखतंय.
रश्मी तू टेन्शन घेऊ नको, अजिबात करायचं नाही स्वयंपाक बिंपाक. ज्याला भूक लागेल तो स्वयंपाक करेन. तुझं डोकं दुखून राहिलं ना, चल बरं रूम मध्ये, मी तुला बाम लावून देतो थोडंसं. बाळा गोळी घेते का? हा चहा करून देऊ का तुला?
हो ना, बघा बरं किती डोकं दुखतंय माझं. मम्मीला सांगा बरं स्वयंपाक बनवा म्हणा, आता माझ्याच्याने होत नाही.
हो मम्मी करते, तू टेन्शन नको घेऊ.
म्हणजे खूपच चाललं हे. माझ्या मम्मीने का ठेका घेतला का?
मंदाताई तू उगाच आमच्या घरात बोलू नको, तुला काही अधिकार नाहीये. तुझा जे ज्ञान आहे, तुझं जे सल्ले आहे ते तुझ्या घरी जाऊन दे तू. आमच्या घरात काय करायचं आहे ते आम्ही पाहून घेऊ. पाहुणीन म्हणून आली, पाहुणीन म्हणून राहा. तुझ्या घरचं काय मॅटर आहे ते लवकर सॉल्व्ह कर. उगाच मला विनाकारण माझ्या घरातलं वातावरण डिस्टर्ब आवडत नाही. हा तू दिवाळीला आली असती, दोन दिवसाच्या ठिकाणी पंधरा दिवस राहिली असती, ते भाग वेगळा. असं तुझ्या घरात भांडणं करून तू इथं चालली आली हे मला पटलेलं नाहीये. इथे काही काही काय काय हे आहे का? तिकडे भांडणं करा आणि इकडे चालले या. तुझा निर्णय काय आहे ते लवकर स- करते. तुझ्या नवऱ्याला फोन लाव, काय करायचं ते करते. उगाच माझ्या घरात हे नको करू. माझ्या बायकोच्या कामं होत नाही, तिथं तसंच तर दुखत राहते नेहमी नेहमी.
हं?
रश्मी चल बरं बाळा, तू टेन्शन नको घेऊ, किती दगदग करते मला माहिती आहे. घरात शिल्लकचे लोक आले की घरात कामं वाढतातच, मला माहिती आहे. चल बरं, चल चल, तुला डोकं दाबून देतो मी तुझं. स्वयंपाकाचं टेन्शन तू अजिबात घेऊ नको, काहीच गरज नाहीये. तू म्हणशील तर मी सकाळचं पण खातो, फक्त तुझ्यासाठी.
अ, हो ना, खूपच डोकं दुखतंय माझं. मी तर म्हणते बाहेरच जाऊया का जेवायला, नाही तर कसं दोन तीन पोळ्या आहेत तर ह्या भागून घेतील. आईला उपवास आहे आणि मम्मी पप्पा चालले, अं, पप्पांच्या ओळखीमध्ये काही फंक्शन आहे त्यांच्या मित्राच्या इथं, तिकडे चालले ते दोघं जण. ते रात्री जेवायला नाहीतच. आणि ताई आणि दादा पिक्चरला चालले, ते पण तिकडून जेवण करूनच येणार आहेत. तर म्हणते आपण पण जाऊया आणि छान मस्त येऊ थोडंसं रिलॅक्स टाइम स्पेंड करून.
ठीक आहे, तू म्हणशील तसं. सोना, तू काहीच टेन्शन नको घेऊ, तू फक्त तोंडातून काढ बस, ते झालं म्हणून समज. चल ठीक आहे, तू थोडा आराम कर. हा, तुला रिलॅक्स वाटलं थोडंसं की मग आपण जाऊया. हं? चल बरं, थोडा आराम कर बरं, तू किती दगदग करते.
मम्मी बघितलं बघितलं रवी काय बोलला? आ म्हणते सकाळच्या शिड्याच्या पोळ्या आहेत त्या मी खायचं म्हणते, आणि हे दोघं नवरा बायको जेवायला चालले. मम्मी बघ बघ. मग त्यात काय आहे? मग सकाळच्या पोळ्या आहेत का तोंडाला डसतात का तोल्या? मग जेव दे. तुम्ही दोघं बाहेर चालले का रे? जा मग. अन म्हटलं आम्ही बी दोघं जण चाललो यायच्या मित्राच्या घरी ना, ते मित्राला नातू झाला यायच्या, तर पोराला पोरगं झालं, तर तिथे लेकरू पाहायला चाललो, त्याच्या घरी बारशाचा कार्यक्रम आहे, तर ततूनच आम्ही जेवण करून येऊन राहिलो म्हणलं. आणि ते अं, अं, श्यामन लागे मोहिनी चालली, ते म्हटलं मग लेकरायला घेऊन जा तुम्ही. ते म्हणे घरी ठेवतो, पण म्या म्हणलं नाही आम्ही बी चाललो. ते म्हणते लेकरं घेऊन जाते ना आपस, तुम्ही चौघ जण सबन संघ जा संघ संघ जा, नाही तर तुमचे तुम्ही अलग अलग जसं तर आपापल्या गाड्या घेऊन जा. करा मग ते चाब्या घेऊन जा जा. आणि ते अं, ते मोहिनीच्या आईले बाई जेवायचं नाही म्हणते हो बाई रश्मी, स्वयंपाकाच्या नादी लागू नको. मग काय राहिलं कोणी घरी, जो राहीन तो त्याचा पायात बशीन. जा आवरा तुमचं तुम्ही. हो मम्मी.
रश्मी आवर लवकर.
मंदाताई बेसिंगमध्ये ना थोडेसे भांडे आहेत, काही नाही चहाचे, आणि यांना मी थोडासा नाश्ता करून दिला होता त्याचे, तेवढे घासून घ्या ना. किचनमध्ये ना आम्ही रात्री अजिबात भांडं नाही पडू देत. आता तुम्हीच घरी आहे तर सर्व किचन स्वच्छ करून ठेवा ना. आणि हो भाजी नाहीये, भाजी करायच्या काही नांदात पडू नका, कारण कसं आहे तुम्ही भाजी करून टाकाल ना तर सकाळी भाजीची पंचायत होईल. फक्त फ्रीजमध्ये भेंडीच राहिली, सगळा भाजीपाला संपला. उद्या आणतील, आता आज बघूया झाला अन्न तर आणू, नाहीतर नाही आणणार. तेवढ्या भेंड्या करू नका बरं, उद्या सकाळी जेवणात लागतील. मग तुम्ही काय चटणी पुडी वगैरे घेऊन घ्या. हं? ठीक आहे चला येतो आम्ही. हं? हं? हो चला येतो आम्ही. आणि रात्री म्हटलं नाही तर झोपून राहाल, दरवाजा उघड जा, आम्हाला यायला उशीर बिशीर झाला तर तिथे हॉलमध्येच बस जा. आणि बघा टीव्ही जास्त लावू नका, नाही तर टीव्ही लावून दे चालते काय होते लाईन रात्री ना न, काय काय माहिती काय प्रॉब्लेम झालता, तर थोडंसं ना हेच करत होतं लाईन जाणं येणं, टीव्ही खराब वगैरे होईल नाही तर. तुमच्या मोबाईल बघत बसा. अरे तुमच्या मोबाईलमध्ये रिचार्ज पण संपलाय ना बाई ग, आता काय करणार मग तुम्ही? नाही तर तुम्ही दादाला फोन करा ना, सांगा रिचार्ज करायला. न- ते- ते- त्यांना काय सांगू मी? म, माझ्या फोनात रिचार्ज नसलं चालते, मी कशाला सांगणार आहे? पप्पाला म्हटलं त्यांना हजार रुपये द्या रिचार्ज करते, पप्पाने मला दिले नाही, आणि दोघा भावांनी दिले नाही, माझ्या फोनला रिचार्ज सुद्धा नाहीये. आणि बायकोला पिक्चरला न्यायला आणि याला जेवायला न्यायला सगळ्यांजवळ पैसे आहे, सगळं सगळं होऊन राहिलं, माझ्या फोनमध्ये रिचार्ज नाही तर कोणी माझ्या फोनला रिचार्ज सुद्धा करून राहिलं नाही.
बाई तुमचं रडगाणं नका रडत बसू बाई, तुम्ही पहिले सदान कदाने असं रडतच राहता. आम्ही माझा मूळ होतो. आम्ही चालू छान आता फ्रेश फिरायला मस्त, तुम्ही घ्या आवरून.
रश्मी.
हो आले. <laughs> यांना तर बाई थोडा वेळ सुद्धा करमत नाही मला सोडून. तुम्हाला म्हणून सांगते बाई, माझ्या नवऱ्याचा खूप जीव आहे माझ्यात. <laughs> एक सेकंद सुद्धा त्यांना करमत नाही. मला तर बाई टेन्शनच आहे, म्हणजे नवलच वाटलं एवढे दिवस झाले तुम्ही इथे आहे, दादाचा एक फोन सुद्धा आला नाही. कमाल बाई. म्हणजे तुमचं असंही एकही वागणं चांगलं नाही का की ज्यासाठी दादाला तुमची आठवण येईल किंवा ते फोन करतील? एवढंही खराब वागू नाही बापा. हं? लय लय शिल्लक बोलून गेली, मी काहीच नाही बोलू शकलो. काय म्हणू खरंच, आता किती दिवस झाले एक फोनही नाही आला. माझ्यासोबत हे सगळेजण मुद्दामून करून राहिले असं, मुद्दामून मला सकाळचं शिळं जेवायला लावतात आणि मस्त चांगल्या हॉटेलात जेवायला गेले. मम्मी पप्पा बाहेर गेले पण मला असं नाही म्हटलं चल सोबत. मम्मीने तर मला म्हटलंय नाही काय जेवतं काय, काहीच नाही. खूप हलकट वागणूक देऊन राहिले मला. मला माहिती आहे माझ्या फोनला रिचार्ज नाही, पप्पांनी सुद्धा पैसे दिले नाहीत, या दोघा भावांनी सुद्धा मला पैसे दिले नाहीत, फोनमध्ये रिचार्जला पैसे दिले नाहीत मला. आणि मुद्दामून मला अशी हलकट वागणूक देत आहेत. बरोबर तीर निशाण्यावर लागला. मम्मी गोष्ट मनाला लागली ताईच्या. मम्मी मी शिल्लक बोलली का काही? तू काही कमी बोलतो रश्मी, तू हमेशा शिल्लकच बोलतो. पण जाऊ दे, जे बोलली ना ते बरोबर बोलली आज. चला आवरा वा, जा निघा तुम्ही कुकडे जायचं तिकडे जा, आम्ही दोघं जण जातो ती मंदिरात हवा या ती महादेवाच्या मंदिरात. हा मम्मी मग तुमचं जेवायचं कसं? मंदिरात तुम्ही दर्शन घेता तिथं बसता का जेवण? आम्ही पाहतो आमचं, जा तुम्ही दोघे जण. नाहीतर तुझ्या सासरे म्हणत काही भूक नाही आज, मली काही एवढी भूक नाही. ते पोट्टी घरी एकटी काय मन लागते वरच मी पण आता काय करतं. आ ते ह्याकड संग आपण ह्याकड नाही झालं ना तर तिथं अतिच टेकते, पण नवऱ्याला फोन नाही करत. तिच्यासाठी हा सारा आठ आठ होकार लागते आता थंडीचं, तर सासऱ्याला घेऊन मला त्या मंदिरात जाऊन बसा लागते. सांगा आता काय करू? जा बापा तुम्ही दोघं जण जा, जा या जेवण खान करून काय करायचं, जास्त उशीर नका करू रे बापा, हे वाच लवकर ये जा. ते बाय त्या नाही तर संगत जाणार आहे. हा ते मोहिनीला दोन दोन लेकरं तिला सुचणार नाही. रश्मी जा ना संगत, नाहीतर ती जेवायला जातात तुम्ही जेवायला चालले. तुमच्या मनानं बापा, मी नाही म्हणत.
मम्मी चला सगळेजण सोबतच जाऊ मंदिरात काय बसता, चला अतिच अतिच आपण थाली भेटते हं? ते जेवण करू आणि येऊ घरी. उपाशी राहतं का काही बोलतं?
खरंच खूप जास्त हलकट वागणूक चालू आहे. सगळेजण मस्त आनंदानं मजेत त्यांच्या कार्यक्रमाला चालले, मम्मी पप्पा कार्यक्रमाला चालले, हे दोघं जण मस्त इंडिया फिरायला चालले, ते दोघं जण त्यांची काय मजा. मी एकटी मी एकटीच बसली इथे यांच्या घरचे शिळे तुकडे मोडत, यांची धुनी भांडी करत. यापेक्षा तर मला घरी गेलेलं पुरलं असतं. खरंच माझ्या घरचे खूप चांगले आहेत, कधीच मला सकाळचं जेवण नाही म्हटलं, कधीच नाही. मीना नाही नाही मीना नेहमी स्वतः खायवं शिळं मला ताजं करून दे. आज तर मला माझ्या आईपेक्षा आणि माझ्या बहिणीपेक्षा माझ्या जेठानीच चांगली वाटली. खरंच मीना ताई चांगली आहे, तिनं मला कधीच सकाळची पोळी घे असं म्हटलं नाही, तिनं स्वतः घेतली आणि मला गरम पोळी दिली.
म्हणजे अजून तरी तुझ्या डोक्यात प्रकाश पाडव. अव अशीच वागणूक भेटीन तुले. आम्ही हा म्हणून हे नाटक तरी आहे, आम्ही मेल्यावर तर खरं खरं तुझ्या संग असं वागू शकतात हे. एवढे तू अशी वागतात, दया येते व म्हणते पोटची पोरगी आहे तुले असं घरात एकटं टाकून आम्हाला स्वतःचं घर सोडून मंदिरात जाऊन बसायचा टाइम आला. आ तरी तुझ्या डोक्यात फरक पडत नाही. म्हणजे लाव ना त्या माणसाले फोन, माग ना माय माफी, काही करव. बाईचा खरा स्वाभिमान नवऱ्याच्याच घरी असते हो माय. बापाचं घर किती श्रीमंत असो, किती लखपती असो, तर ती पोरीले इज्जत नाही माय. जे नवऱ्याच्या घरी भेटते ते नाही भेटत. तुले किती सांगू माय, कोई कोईन व तुले.
मम्मी चल, टेन्शन न घेऊ, तिला तिचं बरोबर समजते आता. हा चल चल बरं, टाइमपास नको करू, चल.
आ हो चल बापा, तेले म्हणतो ना चला म्हणून, त्याच्यात हिवाचं असं जीवार आलं, पण म्हणलं नाही घरी नका राहू, चला चल मग तेले घेऊन. जीव तुटते रे रवी, जीव तुटते. जसे मला तुम्ही तशीच माई पोरगी. आ ते का सावतर होय का माई होय का ते, तिच्यासाठी माझा जीव नाही तुटणार का? मला माहीत आहे मन दिले थंडी पोळी नाही आवडत. हा आणि ते सकवूनच्या पोळ्या खाणं तिच्या तशा उरावर बसतात. बरी मी तिले काहून हे करून राहिली, तिले काही समजीन बापा काय, मला तर काही समजत नाही रे रवी. पण ह्या पा कशी असं वांड आहे, तुमचीच बहीण आहे. हा आमच्या मागं बी घेत जातील निभवून. आता काय म्हणू मी, मन दुखते रे माय हो. हा किती लेकराले शिक्षा देईन तर ते लेकराले शिक्षा नाही दिला जाते, मायले स्वतःच स्वतःले शिक्षा देते. पण हे मन दिले काही समजीन. हा मी नाही जेवत, सगळेजण मुद्दा म्हणून मला त्रास देऊन राहिले. एवढा हलकटपणा, एवढा हलकटपणा. दादा किती खेचकून बोलला मला, तुले नाही देत म्हणते बा बायकोला देतो. एवढा हलकट सारखं. रवी बी मला बोलला, पण ते लोकांसाठी बा बायकोचे काम वाढले, तिला जास्त काम करायला लागून राहिले. एवढे काय काम करतात, मीच तर सगळे काम करून राहिली. त्या दोघीच्या दोघी मस्त पसरतात, टीव्ही काय पाहतात, एक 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 धरतात काय दिवसभर. माझ्या जीवावर निरा सारे कामं टाकून दिले, सगळं धुणं भांडी सगळं घरातलं कामवाली सारखं सगळे कामं मला करायला लागले. आणि या दोघी जणीने मस्त पिक्चर पाहिला आणि नवरा आल्यावर लागे नाटक करतात, आमचं डोकं दुखते नाही होते. त्याला तर खरंच वाटलं त्याच्या बायकोचं. बहिणी एक परी दिवसभर एवढी कामात होती तर दिसलं नाही कोणाले. एवढा अपमान तुम्ही आयुष्यभर सहन नाही केला कधी, कधी मला कधीच नाही झाला. एवढे हे लोक बदलू शकतात. मला असं वाटलं माझ्या माहेरातले माझा खूप लाड करतात, माझे दोन्ही भाऊ माझ्या बहिणी माझ्या शब्दाच्या बाहेर नाहीत, पण त्या आता इतक्या पर फुटले त्याले, चटचट बोलून काय राहिले. माझे पप्पा मला हजार रुपये दिले नाहीत, साधं रिचार्ज करतो म्हटलं फोनले, तर पप्पाने मला हजार रुपयासाठी किती सुनावलं. बापा बापा मम्मी तर बरं किती बोलून राहिली. हा हेच असंच असते म्हणून दोन दिवस आले तर सगळे बाई बाई करतात. आता लगे आले मी इथं तर पण सगळे हलकट वागणूक देऊन राहिले. काय कामाचं, पप्पा एवढे श्रीमंत असून माझ्या काय कामाचं? माझे पप्पा खूप श्रीमंत, माझ्या घरी हे माझ्या काहीच कामाचं नाहीये. जे आहे ते सगळं त्या बहिणीचं त्या भावायचंच आहे, माझ्या घरचंच माझं आहे. खरंच आजपर्यंत माझ्या फोनातलं रिचार्ज कधी संपलं असं मी मनाचं काम नाही पडलं, त्याच्या पहिलेच माझ्या फोनात रिचार्ज होत आहे. मी म्हणत असंच होते माझ्या घरी सगळं, तरी मी त्यांना हलकटासारखी बोलते, नेहमी हिनवते, पप्पाच्या घरचा मोठेपणा सांगते, यांच्या श्रीमंतीचा आव्हानते, ज्याचं माझ्याशी काहीच घेणं देणं नाही. पप्पाच्या श्रीमंतीचा मला काय फायदा? तरी पण मी नेहमी त्यांनाच बोलत आली, चुकतलंच माझं. माझे भाऊ आजपर्यंत आजपर्यंत दादाने मला कधीच नाही म्हटलं काही. आज मला किती हलकट पाहिलं, जसं काही माझं काहीच नाहीये. कारण ती मी इथं भांडण करून आली म्हणून त्यांना माहीत झालं ना की माझ्या नवऱ्याने मला न्यायला नकार दिला, तो बोलून नाही राहिले, ते आमच्या घरी भांडण झाले म्हणून हे सगळेजण माझ्यासोबत हलकट वागून राहिले. आजपर्यंत माझ्या घरी सगळं चांगलं होतं तर हे पण चांगले वागायचे, बाई बाई करायचे. मोहिनी तू किती ताई ताई खालची मान वर नव्हती करत, आता माझ्यासमोर मला ऑर्डर देते, भांडे घासून घ्या, कपडे धुवून घ्या. खरंच खूप अपमान करून राहिले माझा. कारण कारण माझ्या घरचं चांगलं नाहीये वातावरण म्हणून म्हणूनच ना. नाहीतर तिकडे चांगलं असलं की सगळा मान इकडे भेटते. आता तिकडचं बिघडलं म्हणून इकडचं वातावरण बिघडलं. मला नुसतं हिनवून राहिले, नुसतं हलकट पाहून राहिले, मोलकरणीपेक्षा वाईट वागणूक देऊन राहिले मला. शिडपा तर काय खायला देऊन राहिले, मस्त हॉटेल आहे ना जेवायला जातात, मस्त ही खिकी करू करू पिक्चर पाहतात. अन मला एकीकडे टाकून दिलं, कोणी म्हणतही नाही ही पिक्चर पाहिले म्हणून का काही. मम्मी पण माझ्या सुना माझ्या सुना रश्मी मोहिनी त्यांच्याच मागे हिंडते दिवसभर, पण मला विचारत सुद्धा नाही. खरंच मला सासरे खूप मान होता, खूप सन्मान होता, माझ्या शब्दाला एक व्हॅल्यू होती. माझ्या नवऱ्यानं कधीच मला एवढं एवढं खेकसून तर आयुष्यात नाही बोललं कधी. एवढ्या चुका केल्या मी, खूप जणांना दुखवलं. खरंच त्या मीनाला तर मी खूप हिनवलं, खूप दुखवलं, कारण ती गरिबाची आहे ना आणि माझे पप्पा खूप श्रीमंत. याचाच मी तिला नेहमी टोमणा मारायची, नेहमी तिला हिनवायची, हलकट बोलायची. माझे पप्पा श्रीमंत आहेत, मला काय फायदा, हे आज समजलं मला. त्या आशाला सतुबाईला मी ननद म्हणून हलकट वागणूक दिली, त्यांना कामं करायला लावायची, हलकटासारखी बोलायची. खरंच त्यांनाही खूप खराब वाटत असेल ना. आज माझ्या वहिन्या मला तसं वागणूक देऊन राहिलं तर मला समजून राहिलं, जसं मला खराब वाटून राहिलं तसंच त्यांनाही वाटत असेल. मी तर खूप वाईट वागली. सतुबाईला तर मी नेहमी हलकटासारखी वागली, कधीच त्यांना मान दिला नाही, त्यांना ते गरिबीचे त्यांना हिनवत राहिली.
खूप चुकलं माझं. आज समजलं मला, जे असते ते आपल्याच घरी असते सगळं चांगलं. खरंच ते लोक चांगले आहेत. श्रीमंत गरीब कसले काय, जे आहेत ते माझे आहेत. माझ्यासाठी सगळ्या चुका पोटात घातल्या माझ्या नवऱ्यानं आजपर्यंत. आणि मी मी किती चुकली खरंच. मी एवढा त्यांच्या वडिलांचा अपमान केला, सॉरी सुद्धा म्हटलं नाही मी त्यांना. मी उलट गुरमीत आली इकडे. मला असं वाटलं माझे पप्पा श्रीमंत आहे, माझे भाऊ, त्यांच्या फॅक्टऱ्या, त्यांच्या गाड्या. मला असं वाटलं की जसं काही माझंच आहे सगळं. खूप पावरात आली होती मी, पण इथे येऊन समजलं की हे माझ्या काही कामाचं नाही. जे आहे ते माझ्या घरीच आहे सगळं. माझ्या राणीने मला फोन केला, मी तिला पण ओरडले, तिच्यासोबत पण चांगली नाही बोलली. मी खूप वाईट आहे, खूप वाईट आहे, खूप चुकली मी. ना चांगली आई होऊ शकली, ना चांगली बायको, ना चांगली सून, ना चांगली वहिनी. मी काहीच कुठलंच नातं चांगल्या पद्धतीने पार नाही केलं. मी खूप वाईट आहे. यांच्या इकडे पाहून मला समजलं खरंच माझंही जीवन असंच सुखी होतं. आम्ही पण असंच किती मजा असायची. राणी, मी, आम्ही सगळेजण जायचो जेवायला, मस्त हशी मजाक, घरी पिक्चर पाहणं, सुट्टी एन्जॉय करणं, खूप आनंद होता. माझ्याच्याने सगळं बिघडलं, माझ्याचच्याने. आणि आता उगाच यांच्या घरी मला हलकटासारखं खाली मान घालून राहा लागू राहिलं. पण यांचं नवरा बायकोचं सुख पाहून मलाही समजलं की खरा आनंद तोच असते. बरोबर म्हटलं रवीनं, सगळे नखरे नवराच पुरवते, त्याचं काय चुकलं, बरोबरच म्हटलं.